कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
अरे लेकरा जरा थांब रे, थांब. अरे अरे कोणीतरी मदत करा रे बाळा, थांब रे.
अबे थांब.
मदत करा जरा, मदत करा, मदत करा, कोणीतरी मदत करा, कोणीतरी मदत करा.
या आजोबा, या. सावकाश आजोबा, सावकाश. काय झालं एक्झॅक्टली?
अरे मी गाडीवरनं येत होते आणि एका मोठ्या गाडीतनं ह्यांना बाहेर असं ढकलून दिलं आणि त्यांचं सामान पण बाहेर फेकलं. काही कळलंच नाही.
कोण होतं?
नाही माहिती ना. मी आले, ते गाडी थांबवली, तेवढ्यात ती गाडी निघून गेली होती. आजी तुम्ही कुठे राहता, काय झालं आणि ते कोण होते?
कोणी परका असतं तर तक्रार केली असती, पण इथं पोटच्या गोळ्यानेच आम्हाला वेगळं केलं आहे.
म्हणजे
आमच्या चिरंजीवाचेच प्रताप आहेत हे सगळे.
तुमच्या मुलांनी सगळं केलं?
हो.
ओझ झाला आहोत ना आम्ही, ओझ. वृद्धाश्रमात पाठवायला होता. तू मला एक सांग, आम्ही आमच्याच घरातून बाहेर का जायचं? नकार दिला, मग तो असं वागला, त्यांनी आम्हाला घराच्या बाहेरच काढलं.
मला एक गोष्ट सांगा, त्याला तुम्हाला वृद्धाश्रमात का पाठवायचंय पण?
अरे आता हे काही नवीन राहिलंय का? प्रायव्हसीच्या नावाखाली आई वडील नकोसे होतात. मग ज्या मुलाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्याला हवं ते हवं तेव्हा मागेल ते दिलं, कर्तव्य करायची वेळ आली की ते असं वागतात.
कसलं कर्तव्य?
अगं यांना एक मोठा आजार झालाय आणि त्यावर उपचार करायचा आहे आणि खर्च पण वाढलाय. तो ह्या दोघांनी हात वर केले.
जाऊ दे ग, आपण हे सगळं नशिबावर सोडून देऊ.
तुमच्या मुलाचा बेजबाबदारपणाचा दोष तुमच्या नशिबावर देऊ नका तुम्ही. मला सांगा तुमच्या घराचा पत्ता कुठे आहे?
नको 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 नको
नको नको नको,
हे बघा, तुमचा हक्क, तुमचं घर तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही.
आजोबा, आपण तुमच्या घरी चाललोय, चला
ऐक रे.
या, चला सावकाश.
नको नको.
श्वेता, आज जेवण करू नको, बाहेर जाऊया जेवायला.
चालेल.
तुम्ही इथे? तुम्हाला तर मी.
घराबाहेर काढलं होतं ना? घरातनं बाहेर काढताना एकदा दारावरची पाटी तरी वाचायची. या आजी,
अरे कोण आहात कोण तुम्ही आणि काय चाललंय काय?
हे का आलेत आणि हे कोण आहेत?
आम्ही कोण आहोत यापेक्षा हे दोघं तुमचे कोण आहेत आणि तुम्हाला त्यांचं किती महत्व आहे महत्वाचं आहे. आणि तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं, तुम्हाला काहीच वाटलं नाही का?
हे पहा, हे आमच्या घरचं प्रकरण आहे.
तुम्ही ते आणलं ना रस्त्यावर. आजी, किचन कुठे आहे?
काय चाललंय?
काय चाललंय कळेल, थांबा.
हे असं काय स्वतःचंच घर असल्यासारखं वावरतायत? आणि आहात तरी कोण तुम्ही? समाजसेवक?
कुणासाठी काहीतरी करण्यासाठी ना समाजसेवक असायची गरज नाहीये. माणूस असला ना तरी चालतं.
मग आम्ही काय माणसं नाही का?
आहात तुम्ही माणसं? माणुसकी आहे तुमच्यात? आजोबांचा आजार पण काढावा लागेल म्हणून तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं. हिंमत कशी झाली तुमची? इतकं तर तुम्ही जा ना घराच्या बाहेर, निघा इथून.
हे बघे, मुलगी आहेस ना म्हणून, नाहीतर.
नाही तर काय रे, नाही तर काय? आणि तू मुलगा असून काय केलंस आई वडिलांसाठी सांग ना. हे तुझे वडील लहानपणापासून त्यांनी तुला मोठं केलं, तुझं बोट धरून तुला चालायला शिकवलं, तुझ्या पायावर उभं केलं, आणि तरी असं वागलास. ते राब राब राबले तुझ्यासाठी, कष्ट केले दिवस रात्र. का? तुला चांगलं शिक्षण मिळावं, तुझ्यावर चांगले संस्कार व्हावे, तू मोठा व्हावा, स्वतःच्या पायावर उभा राहावास. राहिलास ना उभा स्वतःच्या पायावर? त्यांनी तुला आधार दिला आणि जेव्हा त्यांना आधाराची गरज लागली तेव्हा तू त्यांना घराबाहेर काढलंस. एका मुलाला जन्म देताना किती यातना होतात माहितीये तुला? तरी ती स्त्री त्या यातना सहन करते. का? तिच्या बाळासाठी.
जेव्हा तू यांना घराबाहेर काढलंस ना तेव्हा त्यांना हाच प्रश्न पडला असणार की क्या त्या यातना सहन केल्या आपण, याच्यासाठी, या मुलासाठी. आणि तुम्ही काय हो, लग्न करताना विचार केला होता ना की नवरा शिकलेला आहे का, घर कसं आहे, घर किती मोठं आहे, आई वडील कसे आहेत, सगळा विचार केला होता ना तुम्ही. तेव्हा हा विचार डोक्यात नाही आला की या आई वडिलांमुळेच हा नवरा आहे, त्यांच्यामुळेच याचं शिक्षण झालंय, हे घर त्यांच्यामुळेच आहे. तुम्हाला लाज नाही वाटली यांना घराबाहेर काढायची?
आता नुसतं मानाखाली घालून काही होणार नाहीये. त्यांच्यासाठी ताठ मानेने काही करता येणार असेल ना तर ते सगळं करायचं. तेव्हा तुम्हाला कळेल की आपण याची कसर नाही भरून काढू शकत. तर यापुढे आजोबांच्या आजारपणाचा जो काही खर्च आहे ना तो सगळा तुम्हीच करायचा. आणि आम्ही गेल्यानंतर त्यांना कोणी बाहेर काढलं तर मला दुसरी भाषा पण येते, लक्षात ठेवायचं.
ताई, माफ करा आम्हाला, आम्ही चुकलो.
आम्हाला नाही, त्यांची माफी मागा.
माफ करा आम्हाला, चूक झाली आमची.
आजी आजोबा येतो.
पोरी, तुझा नवरा फार नशिबवान आहे.
तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता?
हो. आणि आजी, तो नशीबवान नवरा हाच आहे.
तुम्ही एकमेकांसाठीच बनला आहात आणि सर्वांचंच तुम्ही भलं करणार आहात.
येतो आम्ही, काळजी घ्या.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.